Hi guys,
काय कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच राहायला पाहिजे. पुन्हा एकदा थांबा ना, थांबा ना, अरे थांबा.
पुन्हा एकदा कुसुम युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे.
माझ्या मम्मीच्या चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे.
jay Bhim सगळ्यांना, जय संविधान.
जय भीम.
आमची तिघांची ड्रेसिंग बघून तुम्हाला नक्की वाटत असेल का आम्ही कुठं बाहेर जातोय? तर हो गाईज, आम्ही नक्की बाहेर जातोय. कुठं जातोय राकेशजी सांगतील.
मी सांग सपरेट आहे, सपरेट.
ते कुठे चाललो आम्ही तुम्हाला सांगू आणि हळूहळू तुम्हाला त्याचा नजारा दाखवू आणि नंतर तिथं पोचल्यानंतर दाखवू आम्ही कुठे चाललो.
हा
चला तर
चले चला गाईज, भेटूया आपण रस्त्यावर.
तर गाईस, आम्ही निघाले. तर चालला आता
बघा राकेशजी
पप्पा आणि ते लोकेशन लावले पप्पाने.
दिसतंय का?
कोणाला माहिती नाही असत, कोणाला माहिती असत. तर चला जाऊया आता, भेटूया नंतर.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life. Equip my soul, find the real gold. I'll
निळा वादळचे मालक आपल्या निळ्या वादळवर बसलोय आपण गाईज. बघा आमची निळं वादळ.
fulfill what I started.
तर गाईस, आता पोहोचलोय.
Sonu तुझा मित्र आला बघ, हे बघ सोनूचा मित्र. <laughs>
गाईस, आम्ही पोहोचलो. तसे चालले. गाईस, बघा कसे सापासारखे रस्ते. पप्पा तर काय स्टंट मारून चाललो हायला.
कळलं नाही ना आपल्याला.
अरे भाई, बचा ले बे.
घाट आहे घाट काही, डोंगरावरचा घाट. हे बघा डोंगर.
भाई भाई
ओ my God.
भाई बचा ले, हम कहीं गिर ना जाए. ओ नो.
मध्ये गाडी आहे मोबाईल चालू ठेव.
हे बघा गाईज, मोठा आरसा लावलेला आहे पुढे. जो कोणी तयार नाही होऊन आलाय आरशामध्ये मेकअप करायचा. <laughs> ओ my God.
वो काय स्टंट मारताय असं आता पर्यंत बाहेर.
हे बघा गाईज, ती व्हाईट गाडी दिसते ना, तिथं आम्हाला जायचंय वरती. तर गाईज आता वरती वरती घाट जाणार आहे, मस्त डोंगरा डोंगरावर जाणार आहेत आता आम्ही. हे बघू शकता तुम्ही, लोकेशन लय सुंदर आहे. हे बघा, हे बघा, नुसते टर्निंगचे रस्ते.
आई
Yes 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 turning. हे बघा,
गाईस, गाईस, मी सांगतो तुम्हाला, एक बरे आई, मी तुमच्या जवळ आलो,
<laughs>
मी पोचलो. एक आई
हे बघा गाईज, कसे टर्निंगचे रस्ते.
काय काय.
नाही मग खालून दिसत नाही.
ओ my God, बघ मम्मी, किती वरती आलो आपण. गाईस, बघा, आम्ही किती वरती आलो. ओ नो, बादलामध्ये घुसलो आपण. <laughs> बघ बघ गाईस, बघा.
धबधबा गाईज, धबधबा.
वाव,
काय म्हणतो सोनू?
अरे पूर्ण दुकान आला.
काय जाम कुठे दुखतंय.
अच्छा.
मस्त बसू.
सगळ्याला आलं पूजा.
9:20ला आम्ही निघालेलो, आता 11:30 व्हायला आले काय.
आणि मला तहान पण त्यामुळं बाबा हालत खराब झाली आमची लई.
बसून बसून अजून पुढे तर जायचंय मेन ठिकाणी, तर आम्ही गेलोच नाही अजून.
झोप आली लई आम्हाला.
नाही बाबा.
मला आली. एक
हा, घेतलं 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 घेतलं.
आणि फायनली काय
एक राई तर काही आम्ही पोचले एक विराईला. मस्त कार्ला लेणी. आई रे आई, एकदा आई आलो कार्ला लेणी.
स्वागत, धन्यवाद. स्वागत करताय आमचं प्रत्येक ठिकाणी.
काय तुम्ही कमजोर आहे.
बघा काय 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 तुम्ही कमजोर आहे राकेशजी, काय कमजोर आहे म्हणे तुम्ही.
मी पुढे चाललो, सगळे लोक मागे चालले.
आज पप्पाची जी ढेरी ती मध्ये जाणार आहे त्या राकेशजी. गाईस, फायनली पोहोचलोय आम्ही. चालता चालता वजन कमी होणार आहे जास्त आज. एवढे दिवस भरपूर काही खाल्लंय, त्याचं वेट लॉस आहे आज.
वडापाव, कांदा भजी, बटाटा भजी, कटलेट, उसळ, वडा उसळ, चाय, कॉफी गरम.
राकेशजी, कमी करायचे का वजन आज? हा, दमले काय हो?
आम्ही आलो आहे.
कार्ला लेणीला. हे बघा, पाठीमागे दिसत असेल.
खराब झाली,
काय झालं?
हालत खराब झाली.
चालून चालून.
आता अजून 14 मिनिटं बाकी नाही.
तर बघू शकता गाईज, कार्ला लेणीला आम्ही आलेलो आहे दर्शन घेण्यासाठी. हे बघा समोरच, आणि मी इथं बसलेली. फर्स्ट टाइम आली गाईज दर्शन घ्यायला. दर्शन म्हणजे आपल्या लेणी फिरायला. बघू, इथं आपलं आहे कार्ला की गुफा आहे. चला बघूया आपण.
मम्मी.
ते लय जड आहे बुवा मराठी.
मी इंग्लिश वाचा.
कृपया या गेटने कुठल्याही प्रकारचं दर्शन होणार नाही याची नोंद घ्या.
बघू शकता गाईस तुम्ही.
दर्शनासाठी म्हणून कोणी इकडे येऊ नका. त्यांना.
गाईस ही कारल्याची लेणी आहे मस्तपैकी. हे बघा कार्ला देवी लोणावळा. हे बघा अशोक स्तंभ मस्तपैकी, इथे मंदिर आहे. आणि हे बघा बघू शकता तुम्ही मस्तपैकी सुंदर लेणी आहे. आणि इथं तुमच्या कुसुमताई बसल्या आहेत आणि हा सम्यक चल. आणि बघू शकता काही अशा प्रकारे पुरातन काळातली लेणी आणि तिचं नाव आहे कार्ला. आणि तुमच्या कुसुमताई आलेल्या आहे तिकडे लेणीला भेट द्यायला. चला आपण आतमधून दाखवूया काय ते. हे बघा गाईस एलिफंट खूप चांगल्या प्रकारे हे बघा एलिफंट आहेत मस्तपैकी. बघा बापरे काय लेणी आहे खतरनाक. इथं बघ सोनू. आणि बघा सोनू मस्त उभा आहे अशा प्रकारे. बघा दाखव. हे बघा काय त्यावेळेस आपलं बघ ते ना स्तूप आहे ना ते आहे ना बघ.
स्तूप आहे आपलं. हे बघा गर्दी बघा गाईज, गर्दी. हे बघा प्लेअर प्राचीन काळातले गाईज, हे प्राचीन काळातलं. हे गाईज बघा स्तूप आहे.
हे सांचीचं स्तूप आहे ना, सांचीला पण असंच आहे. हा सांचीचं स्तूप बघ. चल वरती गुफ्यामध्ये बघा. चला तर मग आपण पण जाऊया. चला हे बघा कुसुमताई चालल्या तुमच्या बघा गुफ्यामध्ये.
दिसतंय का आता तोंड?
यस सोनू बघा दाखवते काहीतरी. चल चल लवकर.
गाईज आम्ही बघा आलोय वरती, तिथे काहीच दिसत नाहीये. चला बघू तरी पण आतमध्ये आपण तोपर्यंत बघूया सिनेरी बाहेरची.
किती मस्त आहे गाईस.
है ना?
हे बघा, सोनेरी.
हो सॉरी.
आपण देशाचं खूप
अरे ना,
लेणी फिरलेलं आहे आणि लेणी आपली फिरून झालेली आहे आणि आपण सांची स्तूपचं पण दर्शन घेतलेलं आहे आणि आपण आता बॅक टू होम. चला तर मग आता निघूया, जेवूया, थोडंसं काय खाऊया आणि कलटी.
पहिला आता जेवून घेऊया, भरपूर भूक. हा चला
चलो.
पप्पा, मिठाई घ्या ना.
हां, मिठाई, अब मिठाई घ्या.
भेटूया लगेच
तर गाईस, आम्ही आलोय जेवायला.
जेवायला. जेवून भेटतो आम्ही. भरपूर भूक लागली गाईज, एवढी भूक लागली ना बापरे. आता पटापट जेवून घेतो आणि निघायचं आम्हाला लगेच.
तर गाईस, नंतर भेटूया.
हा गाईज, आम्ही निघालो होतो, लोणावळ्याच्या पुढे आलो, कारण
की बस आता.
पाऊस भरपूर पडत होता. हे बघा रेनकोट घातलं होतं सोनूनी.
आणि मला
आम्ही लोणावळ्याच्या पुढे शूट घेतला आहे. तर चला
आणि आणि टिक्का आहे मला.
कसं जायचंय?
घेतलं घेतलं घेतलं
कसं जायचंय?
इकडून.
हा, पण दाखवते काही दाखवते सरळ.
हा ते दाखवतोय, टर्न दाखवतोय वर राकेशजी.
कुठलं?
आम्ही पोचलो घरी आणि मम्मी पप्पा इथे झोपलेला आहे. गाईस, इथे चेंज करायची वेळ आली आहे. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका. नवीन असेच आम्हाला प्रेम द्या. मी नवीन नवीन व्हिडिओ काढू आणि तुम्ही लाईक द्या बरोबर आम्हाला. I love India. jay bhim, जय संविधान.